मी शंतनू यांच्याकडे जातोय. आता ती रिजिमच हटवली जाईल अशी चर्चा चालू झाली आहे, कारण नवीन विधेयक सादर केलं जाणार आहे पुढच्या आठवड्यामध्ये. मग काय होणार?
आता न्यू म्हणजे मागील 2 वर्षात ओव्हरऑलच सरकारचं एक डिरेक्शन आपण जर का बघितली तर त्यांना ओल्ड टॅक्स रेजिम काढून टाकायचंय असं दिसतच होतं. आता जो न्यू इन्कम टॅक्सचा ऍक्ट नवीन जो एक ड्राफ्ट येईल, जो मे बी पुढच्या वर्षी किंवा त्याच्यानंतर ऍप्लिकेबल होईल, तर तिकडे सरकारचं ओव्हरऑल एक डिरेक्शन हीच दिसते की ओल्ड टॅक्स रेजिम हळूहळू बंद करायची आणि न्यू टॅक्स रेजिमवरतीच यायचं. सो ओल्ड आणि न्यू टॅक्स रेजिम ह्याच्यामधलं जे संभ्रम आहे, तर आत्ता तरी टेक्निकली जे आहे की त्याचा एक बेसिस हा आहे की कुठल्या इन्व्हेस्टमेंट अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत, ट्रेडिशनल प्रोडक्ट्समध्ये इन्व्हेस्ट करायचं आणि टॅक्सचं एक्झेम्पशन घ्यायचं की न्यू टॅक्स इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट्समध्ये इन्व्हेस्ट करायचं. आता कुठलं रेजिम सिलेक्ट करायचं हा एक ॲक्च्युअलमध्ये एक आयडिओलॉजिकल डिफरन्स आहे की एखाद्या तरुण वर्गाला असं वाटू शकतं की मी तर बाबा टॅक्सचे पैसे वाचवतो आणि मी शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतो. दुसऱ्या बाजूला एखादा माणूस असं म्हणू शकतो की मला ट्रेडिशनल LIC किंवा डोनेशन्स करेन, ज्या ट्रेडिशनल इन्व्हेस्टमेंट प्रोडक्ट्स आहेत त्यात मी पैसे गुंतवेन, मी डोनेट करेन आणि टॅक्स वाचवेन. तर हा आयडिओलॉजिकल डिफरन्स हा प्रत्येकाचा इंडिव्हिज्युअली आहे. तर कुठली रेजिम ॲटलिस्ट ह्या वर्षासाठी सिलेक्ट करायची आहे हे जर का कुठल्या तरी टॅक्स पेअरला डिसाईड करायचं असेल तर सिम्पली त्याला दोन टेबल मांडायला लागतील की मी जर का हाऊसिंग लोन घेतलं, मी LIC मध्ये इन्व्हेस्ट केले, मी एखाद्या संस्थेला डोनेट केलं तर मला किती टॅक्स लागेल आणि मी हे काहीही न करता डायरेक्टली न्यू टॅक्स रेजिमला गेलो तर मला किती टॅक्स लागेल. हे सिम्पल गणित प्रत्येकाने मांडावं लागेल आणि मग तो डिसाईड करू शकतो.
ओके.